यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आज तारीख आहे दिनांक दोन मा दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. आज मित्रांनो कोरेगावला हिंद केसरी मैदान होत आहे, मानाचं हिंद केसरी मैदान आहे मित्रांनो. ह्या मैदानामध्ये महाराष्ट्रातले नामांकित भरपूर असे नंदी आलेले आहेत मित्रांनो. जसं की बकासुर आलेला आहे, मथुर आलेला आहे, सर्जा आलेला आहे, मांगडे दातांचा सुंदर आलेला आहे, कॉकटेल आलेला आहे. भरपूर असे भरपूर असे नामांकित नंदी आलेले आहेत मित्रांनो. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की गेले दोन तीन दिवस ज्या बैलाची भरपूर चर्चा होते असा मराठवाड्यातील विदर्भातील एक नामांकित नंदी महाराज, शंकरपटातील अतिशय नावाजलेला, ज्या ज्याचं त्या बैलाचं वर्चस्व आहे त्या शंकरपटात या खेळामध्ये, असा महाराज. हा महाराज मित्रांनो पहिल्यांदाच आपल्या घाटावर तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच आलेला आहे मित्रांनो. आणि हा महाराज हा गट क्रमांक नऊमध्ये पळाला मित्रांनो. आणि गटमध्ये पळाला आणि गाडीही त्याची एक नंबरला उतरली, परंतु त्या गाडीला निकाल दिलेला नाही. याचं कारण म्हणजे की गाडी निकालात उतरली परंतु गाडीखाली लॉबी टच झालेली, त्यामुळं गाडीला निकाल दिला नाही, नि, दिला नाही निकाल. ठीक आहे, पहिल्यांदाच तो आपल्या इकडं आलाय, तीन फेऱ्याच्या मैदानात आलाय, त्याला यश नाही भेटलं, परंतु तो पुढील मैदानात गट पास करेल, गुलाला गुलाल घेईल अशी अशी असं मला वाटतं. पहिल्यांदाच आलेला नंदी आपल्या तीन पटाच्या तीन फेऱ्याच्या मैदानात यश नाही भेटलं त्याला, परंतु तो पुढच्या मैदानात नक्कीच चांगली कामगिरी करेल. आणि बाकीच्याही बैलांनी मथुरने गट पास केला, भरपूर म्हणजे बकासुरने पण गट पास केला आणि बकासुरने तोंडावर निकाल घेतला. बकासुर हा बैलच अतिशय चांगला सुंदर आहे, दशम हिंद केसरी बकासुर आहे. त्याने एकदम थोड्या कालावधीत तोंडावर निकाल घेतला, त्यामुळे तो गट पास झाला. आता थोड्या वेळात फायनल होईल, बघूयात फायनलला कोण एक नंबर करते, आपण त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.